श्री स्वामी समर्थ. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण करण्याला विशेष महत्त्व असतं. आपली कुठलीही संसारिक अडचण असेल तर त्यावरती मात करण्यासाठी, ती अडचण दूर करण्यासाठी, आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण केलं जातं. शिवलीलामृत पारायण श्रावण महिन्यामध्ये करण्याला विशेष महत्त्व का असतं? कारण श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं देवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं. श्रावण महिना हा महादेवांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. आणि तुम्हाला जर शिवलीलामृत पारायणाचे दिव्य अनुभव घ्यायचे असतील ना, तर नक्की श्रावण महिन्यामध्ये एक तरी शिवलीलामृत पारायण तुम्ही करू शकता. 1 दिवसीय, 3 दिवसीय, 5 दिवसीय, 7 दिवसीय, 14 दिवसीय अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शिवलीलामृत पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृतमधील 11वा अध्याय म्हणजेच रुद्र अध्याय याचं पठण केलं तरी तुम्हाला संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. पण ते पारायण कसं करावं, त्या 11वा अध्याय जो आहे त्याचं पारायण कसं करावं ते जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तुम्हीही या रुद्र अध्यायाचं पठण करा आणि दिव्य अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.